आज सोशल मीडियावर एक नवीन ट्रेंड सुरू झाला. सनातन संस्कृतीचा वारसा जपणाऱ्या, देवाचा मार्ग दाखवणाऱ्या संत साधूंना पाखंडी म्हटले जाते. त्यांच्यावर अनेक मीम्स बनवले जातात आणि असे व्हिडिओज व्हायरल करणाऱ्यांना असं वाटतं की ते समाजात खूप जागरूकता पसरवत आहेत. आपल्या महाराष्ट्राला संतांची भूमी म्हटले जाते. इथे संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव होऊन गेले. ह्यांनीही आपल्याला भक्ती मार्ग शिकवला. मग या संतांनाही तुम्ही पाखंडी म्हणाल का? जर हे संतही तुम्हाला पाखंडी वाटत असतील तर अशा लोकांसाठी एक म्हण आहे, विनाशकाले विपरीत बुद्धी. अनेक लोक मंदिरांच्या पूजापाठ किंवा मंदिरात दान करण्याच्याही विरोधात असतात. ह्यांच्या दृष्टीने सगळे संत, साधू आणि पुजारी हे पाखंडी असतात आणि मग मंदिरात दान केले तर ते पाखंडी पुजाऱ्यांच्या खिशात जातात असे त्यांना वाटते. आणि असे विचार आवर्जून सोशल मीडियावरून किंवा बॉलिवूडमधून लोकांमध्ये पसरवले जातात. आपल्या देशातील अनेक मोठ्या मंदिरांमध्ये दान केलेला पैसा सरकारकडे जमा होतो. म्हणजे तुम्ही जे दान केलं आहे ते कुठल्याही वाईट गोष्टीसाठी वापरलं जात नाही. मग स्वखुशीने मंदिरात दान करणे या चुकीचे काय असू शकते? मंदिरात येणारे दान देणगी ही बोर्डच्या विश्वस्तांच्या सर्वानुमतीने विविध उत्सव, मंदिराचे व्यवस्थापन, सुरक्षा या गोष्टींसाठी आणि पुजाऱ्यांच्या किंवा कर्मचाऱ्यांच्या पगार यासाठी खर्च होतो. तर मंदिराला येणाऱ्या मौल्यवान दागिने, खडे, मोती, हिऱ्यांना तात्पुरते स्वरूपात मंदिराच्या लॉकर रूममध्ये ठेवले जाते आणि साधारण दर दहा वर्षांनी मंदिराला येणाऱ्या दागिन्यांना वितळवून रिझर्व्ह बँकेकडे सोपवले जाते. त्याचे व्याज स्वरूपाने मंदिराला उत्पन्न मिळत असते. मोठ्या मंदिरांमध्ये दानपेटी उघडण्याची प्रक्रिया, पैसे मोजणी व दागिने वितळवण्याची क्रिया पारदर्शकपणे रिझर्व्ह बँकेच्या तज्ज्ञ टीमला बोलावून विशेष प्रकारचा सूट घालून केली जाते. तर हा सगळा देणगी व्यवहार पारदर्शकपणे चालतो. त्यामुळे मंदिरामध्ये लूट होते किंवा देणगीचे पैसे खाऊन पुजाऱ्यांची पोटं सुटली आहेत अशी विधाने केवळ धर्माच्या तिरस्कारापोटी केली जातात. आज मूव्ही थिएटर्समध्ये, क्लब्समध्ये, बार्समध्ये, पब्समध्ये आजची तरुण पिढी कितीतरी पैसा उडवत असते. फिल्म इंडस्ट्रीमध्ये किंवा बॉलिवूडमध्ये करोडो रुपयांचा बिझनेस होत असतो.
हे करोडो रुपये हे गरिबांना दान करतात का? थोडीफार करतही असतील, पण बाकी तर यांच्या खिशातच जात असतात ना. जर यांच्या करोडपती होण्यावर कोणाला आक्षेप नाही तर फक्त आक्षेप मंदिरामध्ये केलेल्या दान धर्मावरच किंवा पुजाऱ्यांवरच का असावा? मूवीसाठी तिकीट काढताना, दारू पिताना, जुगार खेळताना, पब्समध्ये जाताना लागणारा पैसा हा सत्कर्मी लागला आणि मंदिरामध्ये दानपेटीमध्ये थोडेसे पैसे दिले तर ते पाखंड झालं किंवा पैसा चुकीच्या ठिकाणी वापरला गेला, अंधश्रद्धा केली असे का म्हटले जाते? म्हणजे एखाद्या पब ओनरला किंवा बार ओनरला किंवा एखाद्या दारुड्या, व्यभिचारी फिल्म डिरेक्टरला किंवा प्रोड्युसरला हा पैसा मिळाला तर ते चालते, पण मंदिरात किंवा पुजाऱ्यांपर्यंत पोहोचू नये हा निव्वळ पक्षपाती दृष्टिकोन आहे. फिल्म इंडस्ट्रीमधले प्रत्येकजण वाईटच असतात असं मला म्हणायचं नाहीये, किंवा कुठल्या बिझनेसमध्ये म्हणजे पब किंवा बार ओनर असू देत हे सगळे वाईट असतात असं मला म्हणायचं नाहीये. प्रामाणिक आणि चांगल्या मार्गाने काम करणारे चांगले लोक हे प्रत्येक क्षेत्रात आहेत. मग त्याचप्रमाणे प्रामाणिक सरळ मार्गी साधू संत आणि पुजारी सुद्धा आहेत. त्यामुळे प्रत्येक साधूला किंवा प्रत्येक पुजाऱ्याला पाखंडी म्हणणे हे चुकीचे आहे. आपल्याकडील गरजेपेक्षा जास्त पैसा हा गोरगरिबांना दान करणे किंवा चांगल्या कामासाठी वापरणे हे नक्कीच योग्य आहे. पण हा विचार फक्त मंदिराच्या दानपेटीत कोणी दान करत असेल तेव्हाच आठवून चालणार नाही, तर जेव्हा जेव्हा आणि जिथे जिथे आपण अनावश्यक पैसा खर्च करतो तेव्हा तेव्हा ही गोष्ट आठवणे महत्त्वाचे आहे. मित्रांनो, आपला धर्म आपल्याला मर्यादा आणि नियमात राहणे शिकवतो. या मर्यादा, नियम माणसाचं आयुष्य सुरळीत चालावं यासाठी होते किंवा आहेत. पण अनेकांना या मर्यादा रुचत नाहीत. ज्या लोकांना वासना सुटत नाहीत, व्यभिचार सुटत नाही आणि मग स्वतःला त्या धर्माच्या बंधनात अडकून घेण्यापेक्षा त्यांना धर्माला नावं ठेवणं हे जास्त सोपं वाटतं. आणि मोस्टली, मी म्हणत नाही की प्रत्येक वेळी, पण मोस्टली अशा लोकांना ना देव रुचतो, ना मंदिर, ना भक्ती, ना श्रद्धा, ना आपली हिंदू संस्कृती. आणि मग मंदिरे बांधणे कसे अनावश्यक आहे, देवाची भक्ती करणे कशी अंधश्रद्धा आहे, किंवा आपल्या संस्कृतीला जपणे हे कसे आउटडेटेड आहे, असे विचार लोकांमध्ये पसरवले जातात.
बरेचदा असे लोक मंदिरं बांधण्याच्याही विरोधात असतात, तिथे केल्या जाणाऱ्या दानधर्माच्याही विरोधात असतात आणि धार्मिक कार्याच्याही विरोधात असतात. धार्मिक कार्य चुकीचे आणि नैतिकतेला सोडून चालणारे धंदे हे योग्य, असं कसं काय असू शकतं? तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.